Bhandara जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात अनेक समस्या निर्माण झाल्या असून त्यामुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा खोलमडली असल्याचे दिसून येत आहे, असे मत नवनियुक्त खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी मांडले. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात भेटी दिले असता त्या ठिकाणी वेळेवर डॉक्टर उपलब्ध राहत नाही. तसेच जिल्ह्यातील मुख्य सामान्य रुग्णालयात तर जिल्हा मेडिकल अधिकारीच नसल्याने अनेक अडचणींना रुग्णांना सामना करावा लागत आहे. या सर्व बाबी जिल्हा प्रशासनाने त्वरित सोडून रुग्णांची होणारी हेळसांड थांबवण्याचे आवाहन त्यांनी जिल्हा प्रशासनाला केले आहे.
व्हिजिट दिली होती, पण तिथे डॉक्टरच नव्हते. ही परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. आज एवढा मोठा आपल्या भंडारा जिल्ह्याचा दवाखाना आहे, पण तिथे डीएमओच नाही, ड्युटी मेडिकल ऑफिसरच नाही. आता विचार करा, साडेचारशे पाचशे बेडचा जो हॉस्पिटल आहे आणि तिथं ड्युटी मेडिकल ऑफिसरच समजा नसले तर कोणाकडे तो रिलेटिव्ह जाईल तिथं, त्याला काही सिरियस झाला पेशंट कोण बघेल? तर या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे आणि याच्याबद्दलही मी सी एस सरांना बोललेलो आहे. आपला जो आरोग्य सिस्टम कसा चांगला होईल आणि कसा मेडि मेडिसिन इथे अवेलेबल होतील ते करण्याचा प्रयत्न आपण करूया. पुष्कळसे कोरोनाच्या काळामध्ये आपण तुमसरमध्ये बघितलेला असाल, नाहीतर भंडाऱ्यात बघितलेला असाल, ऑक्सिजनचे प्लांटच बनवले यांनी, पण ते आज सुरूच नाही आहेत, ते बंद आहेत. त्याच्यासाठी काय करता येईल, कोणाला त्याला दोषी मानता येईल? तर मला असा विश्वास आहे की आपण सगळ्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, मी एक डॉक्टर आहे आणि मेडिकल फील्ड चांगला करण्याचा मी प्रयत्न करीन, यथातोडपणे प्रयत्न करीन. मी आपल्या सगळ्यांना वचन देतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.